तर फायनली गड किल्ला आला आला आला. पीस लागलाय बघा. एवढी शिकार झाले आज. तर नमस्कार मित्रांनो, मी तुमचा Ninad tandel, तुमच्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा स्वागत करते. तर बघताय समुद्र किनारा आहे पाठीमागं आणि पुन्हा एकदा आपण आलो रॉड फिशिंगला. म्हणजे आज बेटला आपण बांगडे आणलेत, कोलबी आणले, माकले आणलेत आणि आपल्यासोबत आहेत दोन मित्र आहेत ते बघा. तर आपण आता सुरुवात करणार आहोत मित्रांनो रॉड फिशिंगला. व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. चला व्हिडिओला सुरुवात करतो. तर चला मित्रांनो, पाठापाठ आपण पुढे जाऊया. पाणी एकदम आता शांत आहे मस्त की. इकडे बघताय दगडी आहेत आणि खाली उतरतो आम्ही. इकडे बघताय फिशिंगला सुरुवात केलंय. पाणी पण मस्त शांत आहे. इकडे वल्लभभाई आहेत, जुने अँगलर.
नाही नाही, तुम्ही प्रो अँगलर.
जुना जुना रॉड बीड आहे बघा तिकडं.
माकलं पण दिली आतीचा.
हो, कोलबी आहे बघा. इथं रॉड तर तयारी झालंय. एवढी फास्ट तयारी कधी बघितलंय नाही.
पहिले लावलेले होते रे.
तिकडे घेतलंय वेफर फोडत घेतलं. बघूया आता काय मच्छी पकडते. हा, टाकले टाकले लागले की काय?
नाही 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 नाही.
निघाला निघाला. कोलबी खाल्लंय. दाखव रब्बी पण दाखव. पहिला आपण स्पिनिंग करणार आहोत आणि ही आपली रॉक पेन्सिल.
निनाद, असं आतीचा तर मध्ये डायलॉग घे रे, बिग कॅच.
हा Big catch. पाणी शांत आहे म्हणून फ्रॉक पेन्सिल लावलंय. चला पहिली कास्टिंग करूया आपण. फ्रॉक पेन्सिल लावलंय, पाणी शांत आहे.
आता सुरुवात करते. कोळंबी आणि माकूळ लावलेला आहे.
फिरतोय हो.
तशीच ती. इकडं बघा.
त्याच्या एवढी नाही लागणार ती.
फर्स्ट कॅच लागले वात्री. आपण होतो लांब आणि मस्त लागले वात्री. तो पण ह्या रॉडवर. कशावर लागले?
पाक्या.
पाक्यावर लागले, पाक्यावर. बिग साईज आहे. इकडं टाकायचं आहे. बघा, मस्त जागा आहे. तिकडं आपले मित्र आहेत आणि इकडं आपण बेट फिशिंग, ते पण बेट फिशिंग करतात. पहिलीच कास्टिंग.
कोंबडीत राहा आता बाहेर.
ती बघा किती किलोची वातरी आहे. आणि आम्ही आता आम्ही आता चाललोय दुसऱ्या जागी.
एकच लागलेली आहे आम्हाला. आता.
तर फायनली गड किल्ला उतरून झालाय. तुम्ही समोर बघताय, पाणी भरती आले भरती. पुढं जायचं आहे. लोकेशन भारी आहे, पण बरेच वेळा इकडं आलोय, पण आजचा येण्याचा अनुभव बघूया, काय मासं भेटतात आपल्याला रॉडला. ती दगड आहे, दगड.
त्याचा पाणी घे भाई.
काय करतेस?
त्याचा पाणी घे.
मासा गावला का ह्याच्यात सोडायचा आहे.
गावला का सोडू.
सध्या इकडं बेट फिशिंगची तयारी करतात आशिष दादा. आणि इकडं आपलं चार रॉड आहेत आणि कडक उन्हामध्ये इकडं आलोय, स्पॉट चेंज करून दुसऱ्या लोकेशन. पूर्ण समुद्र आहे, पूर्ण अरबी समुद्र. आणि साईडला बघताय, कुठला वाटतंय, गड किल्ला वाटतंय हा.
आणि इकडे नवीन ट्रिप चालू आहे. जवला घेतलाय पाण्यामध्ये मस्तपैकी, बघू शकता. जागा बघतात इकडे तिकडं, जागा काय गावाला आहे. कसं फिरसावं आहेत ना, थोडा लांब राहायला लागतं. बघू नंतर. चला, तोपर्यंत तुम्हाला साईडचा नजारा बघताय. एवढी मोठी दगड आहेत आणि या दगडी इथून आपण खाली आलो आता मित्रांनो. आणि इकडं आहे वल्लभभाई, तिकडं आतीचा आतमध्ये. आणि आपला इकडं रॉड, मस्त रॉडला हे लावलंय माकूळ गलीला, पण लॉंग झाला पाहिजे. आता कसा गेला. चला आता वेट करू आपण. ती दादा इथं सुटला, सुटला का तोडला, सगळाच तमाशा न्यायला. लागला पाहिजे. चला आपण पुन्हा प्रयत्न करता. वल्लभला दोन वात्र्या लागल्यात, आपल्याला काय नाही अजून. कॅच लॉंग कास्ट केलंय. बघा आपण काय काय लावलंय आता गलीला. बांगडा आहे, कोळबी लावलंय आणि माकूळ आहे. थोडी थोडी आपल्याला बाईट भेटते मजबूत, भरपूर टायमाने बाईट भेटते. पीस लागलाय मित्रांनो मस्त, भरपूर टायमानंतर एक पीस लागलाय, म्हणजे वातडी लागले. ही बघा साईज बघताय मस्तपैकी, काम 25 झालाय, अजून लागायला पाहिजे पटापट. असं टायमा टायमानी नंतर लागल्या ना तर काम होऊन जाईल. तिला आपण ह्या डावक्यात ठेवणार आहोत. चला मित्रांनो परत ट्राय करतो आपण. आपल्याला एक वात्री कॅच झालंय, आता परत काय कॅच होते बघूया. असा आहे असं वाटतंय.
आम्ही येत होतो आणि इकडे वल्लभभाई फिशिंग करत होता, म्हणजे तिकडून इकडे यायला टाइम जात होता. मस्त गोबेर आहे बघा, साईज मस्त आहे, जिवंत असं. इकडं आतिश झाला, वातरी लागले बऱ्याच टायमानंतर. बिग पीस वरती आला नाही. यो इकडे दाखवा, इकडे दाखवा. परत एकदा आपण बेटला सुरुवात केलंय अर्ध्या तासाने. पीस लागलाय मित्रांनो, आतमध्ये गेलाय. आला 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 आलाय आलाय. ही बघा वातरी. आता आपल्याला एक वातरी लागली, परत परत फेकताव. तर बघा वल्लभभाई, तर बघा काय लागले, फिंगर मार्क, बिग साईज. जबरदस्त बाईट रे, इथं सुटला पीस लागलाय. वातरी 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 लागले. ते बघा तिसरी कॅच आपली. संध्याकाळ होत आहे मित्रांनो, संध्याकाळचे 6 वाजलेत आणि आता बेट फिशिंग सोडून स्पिनिंग करतोय. बघा सूर्य मावलत आहे. हो हे बघा साईज, एवढी शिकार झाले आज. फायनली मित्रांनो आपण चाललोय घरी आता आणि आपल्याला जाम मच्छी भेटली आज. मित्रांनो व्हिडिओ आवडला असेल ना, व्हिडिओला नक्की लाईक करा. चॅनलला जर कोण मित्रांनो नवीन असेल प्लीज सबस्क्राईब करा, कारण अशाच नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत येतील. तोपर्यंत टाटा बाय बाय.